हायच ना, हाय का नाही? ती छंग छुंदड बाण आहे तू माझं, सगळं माझं ऐकतो तू. आणि मग आता का पणून जायची का जायची पणून? तू गुंदलेश मुंदले सगळं तुझचे. ए गाणं म्हणू मी? बरं बरं बरं, कुठलं म्हणू?
बरं म्हण, कुठलं म्हणायचं?
कुठलं म्हणू? थांब जरा, थांब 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 थांब, गाणं म्हणायचे, थांब.
कालिया कालिया झाला आता.
हा चला. निंबोनीच्या एक इकडं बरं, इकडं पोंबा कर या.
घ्या निंबुनी.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या शशुल्याला भोप का ग येत नाही.
होय होय, तुझा चंद्र. हा, तुझा ससुल्या.
बघू भोप आली का? आली का चुचुलेलं भोप? बरं ठीक आहे. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बबडीला झोप का ग येत नाही.
ते नुसतं मजबुरीने बसलं, त्याला राग आला टिक्का लावला तर.
आचे ए आचे मामावर नंगवायचे नसते. मामा किती प्रेमा गंड्या तू गुंदलेस तू मुंडले भुंगणे छगन तुझे माझी चुंदड बाण तू
बाब्या बाब्या लावला टिक्का लावला, तुला गोड बोलून लावला टिक्का तिने.
नाही काय नाही.
बरोबर आहे, मी तुला बोलत होतो का नाही?
असे असे म्हणा माझे मामा फार प्रेम आहे. मी मम्माचे छगन अजिबात ऐकतो का नाही? आयु बाई, चवतो नका, चवतो नका. एक ना इथे इथे गुंज करू का? होय होय.
कोणतं गाणं म्हणायचं ब्राऊन तुझं?
कोणते गाणे म्हणायचे भावने?
अयो ब्राऊने लय डेंजर दिसायला लागली तू.
तिथं तर ओरिजिनल टिक्का आहे माझ्या पोरीला आहे बघा. टिक्का लावायची गरज नाही, <laughs> देवानेच टिक्का दिलाय.
हा, मग हुशार आहे ती पोरगी.
हे बघ इकडं पण आहे आजची बाई, पायांना पण लावायची गरज नाही. बावने छक्ती कपूर गुच्छ लाव होय तुझ्या अंदात कच्चे म्हणून माव माव कंटेश तू. ओय ओय कशी करते तू?
<laughs>
कशी करते ब्राउनी तू?
आयो, ह्याला कधी लावलास तू टिक्का?
मगच लावला.
साऱ्यात अगोदर याला लावला का?
हं.
अरे ब्राउनी, ए पुरी कशी बसली बघ ना, खोड्या करायला ती एक नंबर पोरगी ती.
ऐक ना, मग मी गाणं म्हणू का? झोप. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
आ निंबुनी आली बघ तुझी परत लगेच माघारी. इकडे बघ ब्राउनी, इकडे बघ, जाऊ दे तिचं काय नको ऐकू, तिला माझ्या मांडी यायचे.
इकडं अशी झोप. हा. लिंबोनीच्या झाडामागे चंद्र ओ म्हणती चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या ब्राउनीला.
<laughs> ओ ओ काय ओ, ओ काय ओ. <laughs> चल इथे ब्राउनी, ये इथं माझ्या मांडीवर बघ, लगेच येणार. <laughs>
मम्मी का टोचती का तुला? टोचती का मम्मा? टोचती, टोचती का? टोचती मम्मा गदाव. तू तर सुंदरी पोगी ना माझी चितनी हो म्हणून.
चल इकडे ब्राउने, ब्राउनी ये इथं, ये इथं, चल ये, ये इकडे चल, इथे ये ब्राउनी.
ब्राउनीची पोस्ट तयार झाली. हे बघ बाबड्याची नाही
ह्याला कधी लावलास तू? होय रे, होय शंभू, मग ह्याला सांगायचं की मला ह्याला वेळ लावताना.
लावला
शंभू हे बाळा, हे आला मोरके आला, मोरके आला बाब्या.
Babdya.
बघ, लगेच चेहराच चकाकला का नाही भाऊचा? काजळ लावलं की लगेच चेहराच असं हे होतो. बघ, झाला. काय करतोय? ह्याला उघडायचं पडलं असं नाही झाकण. काय नाही ते. शंभू, हे बाळा, गबस. इकडे चल, इथे ये, इथे ये. ए हिरो, झालं चालू. टक टक टक. अरे कशाला भांडणं करतो शंभू? त्याला ना तुला लय सवय बघ, हे माग माग करायची. कपडे धुवायचे त्यांचे तुमचे बाबड्या. बब्या, गोळ्या खाल्ल्या ना? खाल्ल्या. लावलं का नाही? गोड बोलून लावलं काजळ? सांगतोय तुला मी, ऐकत नाही. ह्याच्यात बी लावलंय आपण, माहिती आहे का? गार्डन केलं ह्याच्यामध्ये पण. अरे थांब की, ते बघते.